shree swami samarth. आज आम्ही विद्या वाचस्पती विद्यानंद यांच्या sadguru मठामध्ये आलेलो आहोत. तर या मठामध्ये जेव्हा आलो, एक वेगळाच आनंद आम्हाला झाला. त्यांच्या सद्गुरूंनी त्यांच्याकडून लिहून घेतलेल्या अ, काही ग्रंथांची प्राप्ती आम्हाला झालेली आहे. त्याचा आनंद वेगळाच आहे. तर अ, जेव्हा आम्ही अ, काकांबरोबर बोलत होतो, तर आम्हाला असं जाणवलं की बरेच विषय लोकांपर्यंत पोहोचायची गरज आहे. तर अ, आम्ही एक प्रयोग करणार आहोत, ज्या ज्या करवी लोकांपर्यंत हे विषय पोहोचतील. तर आता मी तुम्हाला काकांची भेट घडवून आणतो. त्यामुळे तेव्हा तुम्हाला कळेल की मी काय म्हणायचं आहे. प्रयत्न करतोय.
ओम श्री सद्गुरुनाथाय नमः. कृपावंत भला sadguru लाभला, अंगीकार केला तेणे माझा. आयुष्यामध्ये आपण साधनेत असतो. आयुष्यामध्ये आपल्याला काही ना काहीतरी साध्य करायचं असतं. आयुष्यामध्ये आपण साधक म्हणून आपला जीवन प्रवास हा सातत्यानं पुढे नेण्याच्या प्रयत्नशील आणि प्रयोगशील अनुभूतींची प्रचिती घेत असतो. पण असं असताना आपल्याला एखाद्या सद्गुरूनं शिष्यत्व बहाल करणं हे नेमकं काय असतं, हे म्हणजे खरं तर माझा जीवन प्रवास. आपल्यासारख्या सर्व साधकांचे, आपल्यासारख्या सर्व सेवकांचे, स्वामी सेवेत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तिमत्वांचे खरंच मी आभार मानेन. आणि त्याचं कारण असं की आपल्या सर्वांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा या सातत्यानं मला प्राप्त होत राहतात आणि म्हणूनच ही साधना माझ्याकडून साध्य होते. आजचा दिवस माझा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आज सद्गुरूंविषयी भरभरून बोलायला मिळत आहे. आज सद्गुरूंच्या चरणी शरण येता येत आहे, सद्गुरूंच्या चरणाचं स्मरण करता येत आहे आणि मला असं वाटतं की यापेक्षा दुसरा आनंद हा असूच शकत नाही. आपण खरंच प्रत्येक क्षणाला विलक्षण करण्यासाठी साधनेत राहण्याचा एक नवनवीन प्रयोग कशा पद्धतीने करू शकतो याचा आपण मागोवा घेणं, यासाठी मी लवकरच आपल्याशी संवाद साधणार आहे आणि ही संधी मला या deoolgatha या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. आपणही निश्चितपणे आतुर असाल. मीही इच्छुक आणि उत्सुक आहे आपल्या सर्वांच्या भेटीसाठी. आपण लवकरच भेटूयात. प्रत्येक वेळेला नवीन विषय आणि त्यातला अतिशय महत्त्वपूर्ण आशय हा आपल्या सगळ्यांनाच आवडीचा आणि माझ्यासाठी निवडीचा असणार आहे. shree swami samarth.